नाम प्रकाश तायड़े है। मैं दो हज़ार उन्नीस से शासकीय आयुर्वेदिक गवर्नमेंट हॉस्पिटल में हाउस कीपिंग के नाम से मतलब यहाँ पे काम कर रहा हूँ। जिस कंपनी में पहले काम करता था पिछले पाँच सालों में, एस एम एस कंपनी में, उसमें आज तक के मुझे कभी किसी प्रकार का सैलरी को लेके, वेतन को लेके मतलब किसी प्रकार के कोई परेशानी नहीं हुई है। सारी चीज़ें व्यवस्थित चालू थी। जनवरी दो हज़ार पच्चीस से जब से स्मार्ट कंपनी जब हमारे आई है, स्मार्ट सर्विसेज, उस टाइम से हमारा पैसों को लेके काफ़ी प्रॉब्लम चालू है। हमारा काफ़ी प्रयत्न हुआ, काफ़ी अनुरोध हुआ है कंपनी के थ्रू कि हमारा कुछ पैसा मिल जाए, सैलरी समय पे मिल जाए। वो आज तक हमें ऐसा मतलब रिस्पॉन्सिबल मतलब आंसर हमें मिल ही नहीं पा रहा। उसमें ये होता है मैडम कि हमें कम से कम मार्केट से बीस बीस परसेंट पे पैसे लेना होते हैं। पर्सनली मेरा खुद का मोबाइल बेचना पड़ा सिर्फ घर की परेशानियों के लिए। ये चीज़ें मैंने जो अब हमारे जो सुपरवाइज़र है स्मार्ट सर्विसेज के, उन्हें भी कहा, प्लस में जो हमारे रवि पाटिल सर को, जो भी बाकी अदर भी होंगे, उन्हें भी कहा।
क्या नाम?
यही चीज़ मैंने जो हमारे यहाँ के जो अधिकारी है, dean sir plus M S sir, M S madam, उन्हें भी ये परेशानी दिखाई, बट वो भी रिस्पॉन्सिबल नहीं है किसी कारण, जो भी उनका विषय। और वो हमेशा एक ही बात करते हैं कि हमारा और आपका कोई विषय नहीं है, हमने जो था उन लोगों को दिया है, अब वही समझेंगे। जबकि कॉन्ट्रैक्ट तो मैडम इन लोगों ने ही दिया है, तो इनकी भी कुछ जिम्मेदारी बनती है कि हमारे लिए कुछ प्रयत्न करने की। बट ये डायरेक्टली हाथ खड़े करते हैं, कंपनी वाले कहते हैं आप उनसे बात करो, ये कहते हैं उनसे बात करो। अब लास्ट का पर्याय आप मुझे बताइए, हम करें तो करें क्या मैडम? अब ये लास्ट सिचुएशन ये आ गई कि हमें आंदोलन करना पड़ रहा है, और ये भी कब तक के होगा इसकी भी कोई गारंटी नहीं है।
अब आपका अगला मतलब आप आपकी ये मांगनी पूरी नहीं हुई तो आगे क्या करोगे आप?
मैडम अगले पड़ाव के लिए कुछ भी नहीं करना है मैडम, अगले पड़ाव के लिए सिर्फ यही है, ऊपर से यही प्रेशराइज किया जाता है हमें कि अगर आपने आंदोलन किया या कुछ भी किया तो हम आपको काम से निकाल देंगे। उनके तरफ से यही आंसर मिलते हैं मैडम। और काम से स्मार्ट सर्विसेज के तरफ से जो भी उच्च अधिकारी है, जो भी जो पोस्टेड है, उनके तरफ से हमें यही आंसर मिलता है कि आपने अगर कलेक्टर में कुछ अर्ज दिया या किसी मीडिया के थ्रू अगर आपने कुछ हमारी अगर कुछ लिख करी बातें तो हम आपको ड्यूटी से निकाल देंगे, तो कोई प्रॉब्लम नहीं है, निकाल सकते हैं मैडम, लेकिन शर्त है कि जो आज तक का हमारे जो तीन महीने का पैसा है वो क्लियर कर दीजिए, हमें खुद स्वेच्छा से मैं काम से छोड़ने को तैयार हूँ।
किसके तरफ से? ऐसा किसने बोला कि काम से निकाल देंगे?
मैडम जो भी हमारे उच्च अधिकारी है मैडम, उनसे, उनके नाम वगैरह मुझे पता नहीं है, सिर्फ नंबर इधर उधर से कलेक्ट करके सिर्फ बात करते थे कि सर क्या है क्या नहीं। वो कभी बोलते इनसे बात कर लो, कभी उनसे बात कर लो, नॉन कोऑपरेटिव आंसर हमेशा उनके मिलते हैं।
आप पहले एस एम एस में थे, अभी स्मार्ट में कैसे गए फिर?
मैडम वो मैं थोड़ा आउट ऑफ स्टेशन था पंद्रह दिनों के लिए, मुझे उस बारे में कुछ जानकारी नहीं दी। यहाँ के जो सुपरवाइज़र थे उन्होंने कहा कि सारे कंपनी का ही है स्मार्ट सर्विसेज और उसमें जितने जो अपने एम्प्लॉई है सभी को उसमें डाला जा रहा है, तो तुम्हारा नाम डाल दूँ क्या?
हम्म।
तो मैंने वो कहा कि मैंने ठीक है। मुझे ये नहीं पता था कि एक्चुअल में स्वीपर का ही ठेका है। अगर स्वीपर का ही अगर ये क्लियर वाक्य में अगर मुझे कहते हैं समझाते तो शायद मैं वो चीज़ के लिए मना कर देता। इन्होंने कहा कि नहीं, जैसा अपना जो काम है आपको वही काम करना है और प्लस में आप मतलब अकेले नहीं हो, जितने जो साथ में काम करते हैं वो सभी को उसमें कन्वर्ट किया जा रहा है। तो मैंने ठीक है मैडम, रोज़गार तो मुझे चाहिए, मैं यहाँ काम करूँ या अदर कहीं बाहर भी काम करूँ। अब मेरे पास ये कंडीशन बच रही है मैडम, या तो इधर से छुट्टी लेके भाई पाँच सौ रुपये भी गाड़ी में काम करूँ कि मेरे घर में कुछ पैसे है नहीं कि अब मैं करना क्या है। एक तो मेरे दो चार आठ दिन से मैडम तबीयत ख़राब है, मेरे पास में मेडिसिन खरीदने के लिए बाहर से पैसे है नहीं।
कितने लोग हैं ऐसे टोटल कि जिनके पेमेंट हुआ नहीं है?
मैडम करीबन थर्टी फोर्टी मैक्सिमम जो स्मार्ट सर्विसेज के अंतर्गत आते हैं। तो हमारा सिर्फ कंपनी से यही अनुरोध है कि कम से कम एटलीस्ट हमारे लिए कुछ तो सोचिए। अगर हर बार अगर ऐसे ही करेंगे तो फिर मैडम कैसा पॉसिबल ही नहीं हमारे लिए कि हम कंटिन्यूस काम कर सकें। अगर लगता है कि नहीं आपको अगर सैलरी दे देंगे, काम से निकाल देंगे, तो हमारा सिर्फ इतना कहना है मैडम कि जो आज तक का जो तीन महीने का जो पूरा पेंडिंग है वो पूरा क्लियर करो, हम सारे के सारे निकलने को एग्री।
आज या ठिकाणी तुम्ही गांधीगिरी मार्गाने शांततेत तुम्ही आज ठिकाणी आंदोलन करत आहात. अ, तुमचं दोन महिन्यापासून तुमचा पगार झालेला नाही आहे, तर काय नेमकं काय सांगाल?
आम्हाला टप्प्याटप्प्याने पैसे मिळत आहे. दर टायमाला आम्हाला सांगून देता, आश्वासन देता, आज भेटेल, उद्या भेटेल, परवा भेटेल. ते आम्ही म्हणजे आमच्या घरची परिस्थिती खराब आहे, तरी आम्हाला बिन सांगता या ठेक्यात करलं आहे. भले आम्ही एक्सप्रेसमध्ये होतो, त्याच्यानंतर आम्ही या स्मार्टमध्ये आले बिन सांगता. आणि त्यांना आम्हाला पी एफचा पी एफ आहे तुम्हाला हे ते, पण आता पाच महिने झाले पगार नाही आहे. म्हणजे आम्ही लढूनच पगार घेत आहे. आणि याला सुपरवायझरला विचारा, सुपरवायझर उत्तर देत आहे, आज भेटेल, उद्या भेटेल, परवा भेटेल, होईल.
कोण आहे सुपरवायझर?
रवी पाटील. गडे गडे ते ते तेच सांगतात. त्या पियुष त्यांना सुपर काय नाव त्याचं हो, पियुष कुणाल जैन. कुणाल जैन साहेबांना विचारलं, ते म्हणतात तुम्हाला पगार देऊ पण काढून टाकू तुम्हाला आम्ही तिथून. ते म्हणजे आम्हाला स- सात वर्ष आले आम्हाला इथे आता कामावर, आणि गडे गडे तेच धमकी आता ते काढून टाकू. म्हणजे आम्ही काय करायचं काय मग आता? आता तुम्हीच आमचे मायबाप आहे दादा, तुम्हीच बघा आमचा पगारचं कसं करता.
तुम्ही एस एम एसला असताना तुम्हाला पगार रेग्युलर होत होता का?
हो, रेग्युलर होता पगार आम्हाला हे सगळं.
आणि इथे आता किती महिने झाले तुम्हाला काम करून?
आता इथे सहा महिने झाले, एक ज- सहा जानेवारीपासून आता आता आलो.
मग आता तुम्हाला किती महिन्याचा पगार भेटला आणि किती महिन्याचा बाकी आहे?
आता दो- पहिले दोन महिन्याचा भेटला नाही, एक महिना टाकला त्यांना, आता ते अजून तिसरा महिना लागून गेला तरी पगार नाही. आता दोन महिन्याचा बाकी आहे.
तिसरा चालू आहे.
तिसरा चालू आहे आता. आता मी आजारी असून कामाला येणं पडतंय मॅडम रोज.
घरची परिस्थिती खराब आहे.
परिस्थिती खराब आहे, काय करणार आहे हे बघ बघता नाही कोणीच आम्हाला वाली नाही. डीन सरांना सांगितलं, डीन सर म्हणतात त्यांच्याकडे, तू ते सांगतात यांच्याकडे.
तुम्ही या संदर्भात कोणाला निवेदन दिलं होतं का?
आम्ही आम्ही कलेक्टरांना आणि आयुक्तांना, कामगार आयुक्तांना, तरी त्यांना काही रिस्पॉन्स भेटला नाही आम्हाला. दर टायमाला तेच सांगताय मॅडम, आ, उद्या होईल, आज होईल. आता सात तारीख सांगितली होती तरी झाला नाही बघा.
जर आता तुमचा पगार नाही झाला तर याचं पुढचं पाऊल काय राहणार तुमचं?
आता आता गांधीगिरी पद्धतीचं आंदोलन केलं आहे. आता पुरा परिवार घेऊन तिथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ आम्ही आणि तिथे बसून राहू. तीव्र प्रकारचं आंदोलन होणार आहे.
नाव काय आपलं?
मनोज साळुंके.
आज या ठिकाणी तुम्ही अ, आंदोलनाला बसलेले आहेत, नेमके काय विषय तुमचा?
आम्ही सहा जानेवारीपासून या स्मार्ट सर्व्हिसमध्ये काम करतो आहे. आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिलं जातं आहे की आठ दिवसांनी पेमेंट होईल, दहा दिवसानं पेमेंट होईल, पण आम्हाला वेळेवर पेमेंट मिळत नाही आणि तीन तीन महिने होऊन जातात तरी पण आम्हाला पेमेंट मिळत नाही. आज आम्ही आमच्या घराच्या पूर्ण जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी इथेच कामाला आलेले आहेत. सगळे सर्वसामान्य लोक आहे आम्ही. आणि आम- माझा विषय असा आहे, माझे मिस्टर पण डेथ झालेले आहेत, मी विधवा बाई आहे. मागच्या महिन्यात मी चाळीस हजाराचा टी व्ही सहा हजारात विकला. तो टी व्ही विकून मी माझ्या घरातल्या गरजा पूर्ण केल्या.
आता नेमकी मागणी काय आहे तुमची की म्हणजे
आमची पेमेंट झाला पाहिजे. आता रक्षाबंधन आली, गणपती आले, आता सण आले तर आम्हाला पेमेंट तर दोघी महिन्यांचा एक सोबत पाहिजे. आता तिसरा महिना चालू झाला आमच्या पेमेंटला.
या अगोदर तुम्ही कोणत्या ठेक्यात होते?
साई मॅन पॉवरमध्ये होते.
अच्छा, तर तिथे पेमेंट तुम्हाला कसं भेटतो होता?
तिथं पेमेंट आम्हाला वेळोवेळी मिळत होता, रेग्युलर होता. त्याच्यात पी एफ एस आय वगैरे काहीच नव्हतं.
आणि यांचं
यांचं पी एफ एस आय सगळं आहे, पण आम्हाला पेमेंट वेळेवर मिळत नाही आहे ना.
नाव काय आपलं?
मनीषा इंगळे.
आज या ठिकाणी शासकीय आयुर्वेदिक विद्यालयामध्ये तुम्ही अ, आंदोलनाला बसले आहेत, नेमकं काय मागणी आहे तुमच्या?
मॅडम, आमचे दो दोन तीन दिवसां म्हणजे दोन तीन महिने झाले आमचे, त्या तेव्हापासून आमचे पगार झाले नाही आहे आणि क कंपनी आम्हाला वारंवार आम्हाला आश्वासन देत चालले आहे. आम्ही कलेक्टरला आणि कामगार आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे आणि आपले जे डीन सर आहे त्यांना पण सांगितलं, पण डीन सर म्हणाले की बा आमचा आणि आमचा कंपनीचा काही रोल नाही, कंपनीने त्यांचे काही जे कागदपत्र आहेत ते अपुरे नाही, त्या त्यामुळे ते होत नाही म्हणे पेमेंट. आणि कंपनीला बोलले तर कंपनी म्हणते किंवा जिथे म्हणजे कंपनीचे जे कर्मचारी इथले जे मेन हे आहे ना इथले, तर ते ते काय म्हणतात की बुवा डीन्स आपल्या इथलं हॉस्पिटलवरनं ते बिल पास होत नाही. तर म्हणजे नेमकं अडचण कुठं आहे ते आम्हाला येत नाही. आणि तीन चार महिने असं मला सांग, प्रत्येकाच्या घरी अडचण आहे. तर आता आणि आता तुमचे सण, आमचे सण आले पूर्ण, गणपती वगैरे सर्व सण आहे आणि तीन महिन्यापासून किराणा वगैरे नाही आहे,
कर्जबाजारी झाले आम्ही
कर्जबाजारी झाले, कोणाच्या गाड्यांचे हप्ते आहे, काही आहे.
नेमके कोणत्या कंपनीत तुम्ही काम करताय आता सध्या?
स्मार्ट Services.
Smart smart services smart सर्व्हिसेसमध्ये काम करतो आम्ही.
कधीपासून तुम्ही काम करत आहात?
आम्हाला झाले तर एक जानेवारीपासून करतो, सहा जानेवारीपासून आम्ही रेग्युलर इथं.
तुम्हाला किती महिन्याचा पगार मिळाला आहे ना नाही आता किती महिन्याचा पगार बाकी आहे?
दोन महिन्याचं बाकी आहे.
आम्हाला आता तीन दोन महिन्याचा पगार बाकी आहे, आता तिसरा महिना चालू आहे.
तिसरा महिना
पहिल्या महिन्याचे पगार भेटले का तुम्हाला?
हो, पहिल्या महिन्याचे भेटलेले, ते पण म्हणजे असे कंडिशनमध्येच भेटलेले, असे रेग्युलर तर नाही भेटले, पण म्हणजे ते अर्ध्या अर्ध्या महिने गॅप गॅपने भेटलेले.
गॅप गॅपने दिले बुवा. नाव काय आपलं?
माझं नाव ईश्वर देवरे.